बस उभा करा. बस, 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 बस. या उभे राहा. या भाऊ, उभा राहा पटकन. इकडे बघा.
या
या इकडे या.
आहे.
गावरान.
द्या.
किरण दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठले आणला होता?
हे आता तिकडचे कोणते गाव?
साक्री तालुका.
साक्री तालुक्याचं.
साक्रीचे काही जोडी वगैरे पाहिजे काही नाही मग?
हा, मागोळा
मागून राहिले दोन जोड्या.
कोणते मागू राहिले ते?
दोघं तो.
ते दोन जोड्या.
दोघे मागू राहिले ते साक्रीचे आहेत.
या दोघं जोड.
नाव काय आपल्याला?
वसंत.
पूर्ण नाव सांगा.
वसंत काळू राठोड.
वसंत अनुराग.
कुठले राहणार आहे?
सातारपाडा.
बरं, तुम्हाला दोघी जोड्या घ्यायच्या आहेत तर आपण व्यवहार करून देणार आहेत आता.
बरं बरं.
करा बरं व्यवहार.
भाषा जे.
हा, दाताला किती आहे दाताला?
तुमची भाषा आहे का? जवळचे आहेत?
करतात येत सर्व.
करतात का त्यारे?
हो, कशा चालू आहेत किरण दादा हे?
बरं बरं.
सगळ्या कामाला. हो, संपूर्ण कामाला चालू आहे.
संपूर्ण कामाला चालू आहे. बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, साक्रीचे आलेले आहेत.
चला द्या नोट द्या, करा व्यवहार.
करा मग
या
चला 500 नोट
बोलते.
मार्काची बोली रे.
काढा बोलाय.
हा चला करा मोकळं.
फुल गॅरंटी असणार एकदम. आणि अनिल दादा हे व्यवहार करतात त्या ठिकाणी आलेले शेतकरी बांधव.
मामा ले 500 नोट ले.
500 नोट.
500 दे रो दादा.
हा, राहू द्या 100ची तर 100.
500 नोट कोण 500 नाही.
नाही हो, 500 घ्या.
आणि 100 काय नाही हो, काय आहे?
500ची नाही, राहू द्या ना 100ची, काय वांदा नाही.
हा, चल ले मामा ए.
करा.
दोन जोडी.
500 नोट माझं बघायचं असं थोडीच आहे.
ए, मामा.
नाही नाही, तसं नाही.
ते तो बघा, ही 500 नोट लागेल
हा, ले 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 500 दिले मामा.
माय घाल. बापूला दोनच शपथ पाहिजे वार.
दोन दोन नोट 40 करस.
हा हा, दोन शब्द यावर वार.
दोन्ही ना.
घ्या. 2,20,000.
तू 2,20,000 सांग, 40 सांग, देवाना ठेपा का.
बोला ना तुम्ही, बोला ना तुम्ही मागा, तुम्ही मागल्या तुम्ही माले
ये मग सांग.
बोला ना तुम्ही. अरे वस्तू बी ना भाऊ, चालून बी गॅरंटी ना. अवघा कोटा मान्यच येतो.
संपूर्ण कामाला चालू शेतकरी.
इकडे करा, इकडे करा.
हा बोला ना.
बोल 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 बोल.
बरोबर.
ए पहिले चिरा करा आधी, पहिले चिरा करा बोला बोला मामा बोल.
बघा मित्रांनो जोड कशा आहे.
दोन दोन शब्द
मी नाही बोलव, त्यातले मागू दे, काय गोष्ट करा.
बोल बोल. तुम्ही बोल किरण दादा दिवाना.
दोनदा.
दोनच एक त्यांनी माना असं.
नाही, आपण ते बस आपण आता गुरुवार पण पुढे चालतोय.
अरे ठेपा तर काढा मोकळा हो, काय रे भाऊ?
बोल चल तुम्ही बोला, तुम्हाला ठेपा आहे, चल.
बरं.
नाही ना.
तुम्ही नेमका करा देवाना.
हा, तू आता ठेपा सांग.
म्हणजे कशाने आणून काय
तू बोल ना भाऊ, तुला ऐकू दे माले.
बोला ना 21.
व्यवहार असा आहे भाऊ, आज अर्धे पैसे व्यवहार दिला ना, अर्धे पैसे आज आहे आणि बाकीचे वस्तूला जातील तेव्हा तिथे टाकणार पैसे
हा हा, बरोबर बरोबर आहे. बाकी पैसे नंतर देणार ते
बरं,
कारखान्यावर.
बरोबर कारखान्यावर.
मार्ग
बाकी पैसे कारखान्यावर त्यांना बेना भेटेल तेव्हा.
बरोबर.
हा, निमी पैसे.
हा ठीक आहे,
निम्मे पैसे आता
निम्मे पैसे आता, निम्मे पैसे.
आता निम्मी पैसे. बरं चला, काय वांदा नाही.
नंतर देणार ते.
बोला तुम्ही, बोला ना, तुम्ही ऐकू दे माले. वस्तू दे की मला मान्य का वस्तू द्या का पहिले.
किती सांगितले तुम्ही?
1.20 त्यांनी सांगितले.
1,20,000.
हा, मी 2 लाख
त्यांनी
दोन्हीचे.
20 सांगितलं, 1 लाख 2 लाख 10 सांगितले आता.
त्यांनी 2.20 सांगितले, यांनी 1.20 सांगितले.
बरोबर. जरा व्यवस्थित मागा, दोन जोडे घ्यायचे तुम्हाला
चला.
हा व तू सांगते ना, नाही तू सांगते, मी नाही सांगत.
असं.
तू सांगतो मी देव. अरे एकटा बैल 50,000 मागते आला पोलिसांनी.
ते जाऊ दे, 50 मागू दे, काही बी मागू दे, कसं होईल तुम्हाला शेवटला काढ नाही, तुम्हाला शेवटला काढ, मग मी सांगत नाही.
कुणाकडे कुणाकडे कुणाकडे? मी नाही सांगत.
माय ना तुम्ही
नाही, तूच सांगतो, मी नाही सांगत. या याला वर बोलणार पडतो. नाही नाही, इकडे नाही. एकटा बैल 50,000 मागे राहणार. अरे बैल 2 लाख रुपये,
हो, आपण टिंगल नाही करतात. आपण माल पट राहणार तर माले मालूमशी
2 लाख, 2 लाख
लेवाला सांग.
देवानच सांगितलं ना.
मी सकाळ सकाळ मग तुला टिंगल नाही करा, टिंगल करा का?
आपण देवाला सांगितलं. अरे वस्तू दे पहिले, वस्तू या बैल देत नाही का?
अरे मग ऐक, अरे हा ना किर्या गावरान देत पहिले ठसक मध्ये ते पहिले ती किर्या आहे ना.
बैल बैल देतात. तिथे आधी आरा मारले येतात कसा का तिथे कसा का आरा मार गो.
आणि मी काय आरू मारा सांगितलं
मग काकडे काकडा बसता काढी नाही जीवन दिले.
मग ते माय ना
किती म्हणता किरण वाले?
ते 1,40,000 म्हणताय, मी 2 लाख रुपये सांगून त्यांना.
1,40,000 सांगितले, 2 लाख रुपये सांगितले तुम्ही.
हा,
बरं, करा तुम्ही बी बोला, ते बी
80,000चा फरक आहे.
आता आपल्या घराला बांधून मोका बोला डायरेक्ट.
बोलतील, करून घ्या व्यवस्थित. तुम्ही व्यवस्थित सांग.
द्या दादा, बोला करा ना
माले टिंगल नाही चालत.
मी कुठं पंढरपूर
व्यवस्थित मागा.
हां.
झाला, मी बी आहे पटापट आपलं काम ते.
हो किर्या, तू 2 लाख सांग, 2.40 सांग, 3.80 सांग, ते राग नाही. तुला पुरवडत होईल ते बैल सोडा ना, नाही पुरवडत होईल ते नाही सांग.
नाही नाही, देखो तुमले पुरवडते तर तुम्ही लेच्या मला पुरवडते, मी देतो.
मग मी सांगा ना तुला
मी बी सांगा ना मग.
त्यात कमी मागा पण पाणी नाही पटत व्यवहार.
हा नाही, त्या बाजार नाही फिरा, तू बाजार फिराना, त्या बाजार नाही फिराना, त्या आते बाजार होणार. बोल बोल पटापट, एवढं कोणी ना रुपये साईडले जाईल ना.
नमस्कार.
नमस्कार.
किती बैल होते आज टोटल?
बैल आहे 17-18 बैल आहेत.
17-18. किती दिले सकाळपासून?
दोन बैल दिले आता.
दोन बैल दिलेत. बरं, हा ही जोडची काय लावली?
म्हणजे 95 आपण चांगला 75 टाकायचे
95 सांगायला, 75ला देऊन टाकायचे. दाताला करतात ते.
करता.
बरं, हे माडवीमध्ये, माडवी गावरान.
यांचे आले 95 आवाज सांगायला आहे, 75 द्यायचे.
95 सांगायला, 75ला द्यायचे आहेत.
हा, संपूर्ण गॅरंटी.
कामाची संपूर्ण गॅरंटी.
यांचे 1.5 सांगायला आहे, 81 देऊन टाकायचे.
1.5 सांगायला, 81ला देऊन टाकायचे आहेत का? बरं मित्रांनो, 81ला देऊन टाकणार आहेत. कामाची संपूर्ण गॅरंटी ना. टायर गाडीचे बैल आलेले आहेत तुमच्याकडे आता, तर संपूर्ण गॅरंटी.
सर्व कामाची गॅरंटी. यो एक 51 आवाज सांगायचे, 41 देऊन टाकायचं आहे.
हा 51,000, 41ला देऊन टाकायचा आहे.
हा
बरं, आणि ही दिली का का बाकी?
नाही, हे बाकी आहेत.
हां, काय यांचं
फुगटणं तर पहिले ते दिलेले, म्हणजे त्या बोला घेतले, त्या बोली घेतले ते या बोलचे होते बैल.
काय यांची दिलेले आहेत का असं? तर मित्रांनो, घेतलेले आहेत, त्यांचा व्यवहार झालेला आहे. यांचा जोड होती ती. तर या संपूर्ण जोड्या तुम्हाला दाखवलेल्या आहेत. तर जर तुम्हाला कुठलीही जोड आवडत असेल, खरेदी करायची असेल मित्रांनो, तर नंबर दिलेला असतो आपण व्हिडिओच्या माध्यमातून, त्या नंबरवर संपर्क साधून तुम्ही जोडी खरेदी करू शकता. किरण सेठ, तुमचं नाव आणि नंबर सांगा.
महाराज किरण राजेंद्र 9284600284.
तर मित्रांनो, हा नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसेल, तर नक्की संपर्क साधून तुम्ही या बैलजोड्या खरेदी करू शकता मित्रांनो. धन्यवाद. ही जोड का?
तर मी त्यांना 85 आबा सांगितले.
कुठले दादा ते?
बरं,
पाचशे
बाडचे ते.
पाडाचे
आपल्या घरचे माणसं ते.
किती सांगितले तुम्ही मग? 52,000 सांगितले. तुम्ही किती सांगितले?
85 सांगितले मी त्यांना.
85 सांगितले आपण.
हो.
बरं, भरपूर अंतर आहे म्हणजे तुमचं. असं आहे का?
85 तुम्ही 52ला मागितली.
हो हो.
तो बैल मागताय एक 38ला.
नाव सांगा तुमचं.
हां हां.
हां
38 हजारला मागू राहिला तो.
हा एक सिंगल.
हा, ते 47 आबा सांगितलेले.
बरोबर आहे. 38ला मागताय तुम्ही, 47 सांगितले.
हो.
हां,
सिंगल आहे मित्रांनो, एक नंबर क्वालिटी शेतकरी पण.
बोल ना तू.
चला करा व्यवस्थित करून घ्या.
81,000 रुपये.
एक ठेपा सांगितले डायरेक्ट.
81, 81.
आता झिकझिक करायला.
81,000. बोल ना तू. बैल बैल तू बी आता धक्का बी नको लागू दे बैल दे.
अरे मी तू पण तू पण कितला बैल लई आले मी.
थोडंफार पुष्पा दादा आहे खिलायची तरफची. खिलायची तरफची आहे पुष्पा थोडंफार असंच.
थोडा चालू राहा, खिल्लार आहे तो.
आमचं काही नाही, आमचं ऐकलं आम्ही आता ऐकलं. अरे आता आम्ही कसं एवढं कसं घेतात
काय रे?
नाही जामने दिले मोकळा होतो तू.
तुझ्या काय हो? हो बाबा.
एक मिनिट प्यारा.
हा, राम राम. देखली का?
85,000 केलो तर हम 52,000 के.
अरे वस्तू द्या दादा, बैल धुतो नाही जे बैल धुतो दादा बैल देतो तू.
तू वल्डे आव जगह वही कर कर रोज आवा.
काय रे बोला, जाऊ दे नियम
बोला तुम्ही, बोला ना.
अरे तू पण कितना पहिले लई आले एक रुपयावर.
अरे लई जायचे मग मी कोणी नाही मरानो.
समजी जा समजी.
अरे मोका बैल करतो ते डायरेक्ट.
हां हो, दिले का किरण सेठ?
हो, दोन दिले ते.
बरं, दोन दिले. काय भावाने?
फुकट भाव दिले ते 61,000 रुपयाला. हा, फुकट भाव दिले ते आज.
61,000ला का? बरं, घेणारे कोण आहेत बोला इकडं.
ते
हां, बघू द्या बघू द्या.
नका उभा राहा.
आलो बरं इकडे.
हां, सांगा नाव सांगा तुमचं आलं.
सुनील बबन चव्हाण.
हां, कसा झाला व्यवहार हा?
हे झालं 61,000 मध्ये.
61,000मध्ये व्यवहार झालेला आहे. राहणार कुठले तुम्ही?
चाळीसगाव लोणी.
6.5. बरं, कसा वाटला व्यवहार किरण शेठचा?
निम्मी द्यायची आता.
बरं, निम्मी पैसे द्यायचे, निम्मी शनिवारी द्यायचे.
शनिवारी.
तर मित्रांनो बघू शकता, ही जोड खरेदी केलेली आहे. छान जोड होती. आणि काय गॅरंटी दिली किरण शेठ तुम्ही?
सगळ्या कामाची गॅरंटी.
संपूर्ण कामाची गॅरंटी मार्क्या.
हो, हा फुकट भाव 10,000 कमी बैल दिले आज त्यांना.
बरं, चला ठीक आहे, चांगली गोष्ट आहे.
बरं आज.
चांगले व्यवहार झालेला आहे मित्रांनो आणि व्यवहार एक नंबर झालेला आहे, खरेदी केलेली आहे.
हे बैल 10,000 कमी दिलेली आज. ते 81 दिले.